छत्रपती संभाजीनगर येथील चिकलठाणा एम I D C परिसरात पोलिसांनी मोठी कारवाई करून एका बनावट कॉल सेंटरचा पर्दाफाश केलाय. या ठिकाणी एकशे सोळा जणांना ताब्यात घेण्यात आले. हे कॉल सेंटर परदेशी नागरिकांना, विशेषतः अमेरिकन नागरिकांना टार्गेट करून त्यांची फसवणूक करत होते. पोलिसांनी या कारवाई दरम्यान मोठ्या प्रमाणावर उपकरणे जप्त केली असून आरोपींवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. ही फसवणूक मुख्यतः कर आणि इतर योजनांच्या नावाखाली केली जात होती, जिथे खरेदी केली जाणाऱ्या गिफ्ट कार्डचे रिडिम्पशन कोड मिळवून पैसे ट्रान्सफर केले जात होते. या प्रकरणात अधिकाऱ्यांनी सांगितले की आरोपी बहुतेक ईशान्येकडील राज्यातील असून मुख्य आरोपी फरार आहे. त्याचा शोध अजूनही सुरू आहे. काय आहे हा संपूर्ण प्रकार, कशा प्रकारे फसवणूक केली जात होती, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, आपण पाहत आहात satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. छत्रपती संभाजीनगर शहरात गेल्या काही दिवसांमध्ये अनेक प्रकारची फसवणूक उघडकीस आली. त्यात पुढील प्रकरण म्हणजे विशेषतः लक्षवेधी आहे. संभाजीनगरच्या चिकलठाणा एम I D C परिसरात पोलिसांनी शनिवारी रात्री मोठी कारवाई करत एक विस्तृत बनावट कॉल सेंटरचा पर्दाफाश केलाय. या कॉल सेंटरचा मुख्य उद्देश म्हणजे अमेरिकेतील नागरिकांना टार्गेट करणे आणि त्यांना कर, इन्शुरन्स प्लॅन किंवा इतर विक्री संबंधित दावा करून त्यांच्या बँक खात्यांची माहिती घेणे होते. गुप्त माहिती मिळाल्याने पोलिसांच्या विशेष टीमने या परिसरात छापा टाकला. तपासादरम्यान त्यांना अनेक लॅपटॉप, मोबाईल आणि डिजिटल उपकरणे जप्त केली. त्यात विविध फसवणुकांच्या स्क्रिप्ट्स, बऱ्याच प्रकारचे फसवे दस्तऐवज आणि कम्प्युटराइज आधारित डेटा आढळला. या फसवणुकीचा मुख्य आधार अमेरिकन नागरिकांना कर संबंधित खोटे संदेश देऊन त्यांची फसवणूक करणे असं होतं. कॉल सेंटरमध्ये काम करणारे लोक बहुतेक दक्षिण पूर्व आणि पूर्व महाराष्ट्रातून आलेली होती, ज्याचे पुरावेही तपासात मिळाले. पोलिसांनी सांगितले, या फसवणुकीत एकशे सोळा जणांना ताब्यात घेण्यात आले असून त्यातील अनेक आरोपी निरीक्षक, डेटा विश्लेषक, कॉल एजंट्स आणि मजुरी करणारे आहेत. मुख्य आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू आहे. या फसवणुकीच्या धोक्याचा अंदाज यामुळे वाढला आहे, कारण या लोकांनी विविध फसवणुकीसाठी मोठ्या प्रमाणात पैसे बँक खात्याद्वारे ट्रान्सफर केले, जिथे क्रिप्टोकरन्सी व हिवाळी वित्तीय व्यवहार वापरले जात होते. या ठिकाणच्या लोकांना अमेरिकेतील नागरिकांशी कॉल करून तुमचा कर थकला आहे आणि तुमच्या खात्यावर मोठी परताव्याची योजना आहे असा भास निर्माण करायचा असायचा. त्यानंतर त्या नागरिकांना गिफ्ट कार्ड खरेदी करायला सांगितले जायचे, ज्यांचे रिडेम्पशन कोड त्यांनी परदेशी ट्रान्सफर करून फसवणूक केली जाऊ शकते. हे गिफ्ट कार्ड्स प्रामुख्याने अमेझॉन, वेस्टर्न युनियन आणि क्रेडिट कार्ड्सच्या स्वरूपात असायचे. त्यानंतर या कार्ड्स वापरून पैसा चोरी केला जात होता. महाराष्ट्र पोलिसांनी या फसवणूक संस्थेची माहिती घेतल्याने त्यावर तात्काळ कारवाई केली आहे. या कारवाईसाठी गुप्तचर विभाग, सायबर सेल आणि विविध स्थानिक पोलीस ठाण्यांचे सहकारी घेतलेत.
पुढील तपासामध्ये त्या संदर्भातील इतर नेटवर्क्स, गुन्हेगारांची ओळख पटवली जाणार असून आरोपींना बऱ्याचदा विकृत मानसिकतेचे स्मार्ट तंत्रज्ञान आणि बाह्य माध्यमांचा वापर करून लाखोंच्या रकमांची फसवणूक केली असल्याचा तपासात समोर आलाय. संभाजीनगरमधील या मोठ्या फसवणुकीच्या धक्कादायक घटनेने महाराष्ट्रात त्याचा पसरलेला नेटवर्कची रक्तफुले उघडकीस आणली आहे. पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याची गरज पटवली असून ऑनलाईन फसवणूक टाळण्यासाठी सावध राहण्याबरोबरच अज्ञात कॉल आणि मेसेजेस पासून सावध राहण्याचे आवाहन केले. या प्रकरणी अधिक तपास सुरू असून आरोपींच्या नेटवर्कला तोडण्याचे उद्दिष्ट आहे, ज्यासाठी पुढील काही आठवड्यात मोठ्या कारवाईची अपेक्षा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच अपडेटसाठी बघत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.